नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही रिव्हर्सेबल वीण आहे, पण ही वीण दोन्ही बाजूनी वेगवेगळी दिसते. हे पहा, एका बाजूने याप्रमाणे दिसते तर दुसऱ्या बाजूने याप्रमाणे दिसते. याच्या दोन्ही बाजू छान दिसतात. तर जिथे जाळी जास्त हवी आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर हा जो दुसरा टाका आहे त्यातून एक टाका उलट, एक अटी घ्यायची, पुन्हा त्याच टाक्यातून एक उलट विणायचा. म्हणजेच ह्या एका टाक्यातून आपण हे तीन टाके नवीन विणलेले आहेत आणि मग हा टाका काढून टाकायचा. याच क्रमाने शेवटपर्यंत विणत जायचं आहे. एक टाका न विणता उचलून घ्यायचा, एका टाक्याचे तीन टाके विणायचे, एक उलट, अटी घ्यायची, पुन्हा एक उलट. हेच शेवटपर्यंत याच क्रमाने रिपीट करत जायचं आहे. शेवटी पण एक उचलायचा, एका टाक्याचे तीन टाके विणायचे. शेवटी हा एक टाका राहतो, हा उलट विणायचा. तर या पहिल्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर एक टाका याप्रमाणे धागा बाहेरच आहे उचलून घ्यायचा, एक सुलट विणायचा. हा जो उचललेला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. हे झाल्यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. ते याप्रमाणे आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुन्हा हा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. त्यानंतर दोनचा एक सुलटप्रमाणे विणायचा.
आणि हा जो उचललेला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुन्हा एक याप्रमाणे उचलायचा. यावेळी मात्र हा जो धागा आहे तो बाहेरच्या बाजूला आहे. त्यानंतर दोनचा एक सुलटप्रमाणे विणायचा. याच्या आधीचा हा उचललेला जो टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटी आत धागा घ्यायचा, याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, इथे मात्र दोनचा एक करायचा, पण हा टाका काढून टाकायचा नाही, असेच हे टाके ठेवायचे आहेत. हा दोनचा एक झाल्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनते. हे पहा, ही भरपूर जाळी असणारी वीण आहे. ही वीण खूप सुंदर दिसते, दोन्ही बाजूनी ही वीण छान दिसते. ही वीण तुम्ही उन्हाळ्याचं विणकाम, शालसाठी, स्कार्फसाठी, त्याचप्रमाणे बोलेरो वगैरे आपण जे विणतो त्यासाठी खूप सुंदर दिसते. क्राफ्टसाठी पण ही वीण छान आहे, कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.